ताईनो, तुम्हाला खव्याचे गुलाबजाम दाखवते. हे बघा, खव्याचे गुलाबजाम असे बनवायचे. हे असे बघा, ही आहे खवा आणि हे आहे हे असं ह्या प्रकारचं हे आहे गुलाबजामुनचं पीठ. हे असे खव्याचे गुलाबजाम एक दोन प्रकार असतात. एक आतमध्ये गुलाबजाम मध्ये खवा टाकून एक ते असतात, एक साधे असतात आणि एक ह्या प्रकारचे असतात. हे बघा, हे असं करायचं आणि त्याच्यामध्ये हा खवा असा आपण ज्याप्रमाणे पुरण भरतो त्याप्रमाणे असं ह्या गुलाबजाम मध्ये हे असं भरायचं. हे बघा, हे असं भरून हा गोल गोल गुलाबजाम, असा गोल गुलाबजाम करायचा. हे बघा, हे असा गुलाबजाम गोड आतमध्ये खवा टाकून एक नंबर गुलाबजाम लागतात. हे बघा, हे असं आपण जसं पुरणपोळ्या बनवतो तसं हे असं करायचं आणि ह्याच्यामध्ये असं पुरण भरल्यासारखं हे असं असं करून त्या प्रकारचं हे असं करून घ्यायचं आणि त्याला असा मोदक बनवतो त्याप्रमाणे असा आकार द्यायचा. म्हणजे असा आकार करून असं असं गोल बनवून हे असे सगळे ह्याच्यामध्ये ते बनवून हे घ्यायचे आणि तळून घ्यायचे. हे असे तळून घ्यायचे, असे तळून घ्यायचे. जसे आपण ते साधे गुलाबजाम बनवतो तसेच हे असे बारीक गॅसवरती लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आणि जसं आपण त्या गुलाबजामला पाक करतो तसा त्या प्रकारचा पाक करायचा. हा, हे बघा, हे असे करायचे. हे जसे आपण ते साधे गुलाबजाम बनवतो त्या प्रकारचे असे गुलाबजाम साधे जसे बनवतो तसेच बनवून घ्यायचे. यावरती असा पाक टाकायचा.
In the grand final, getting revenge in the process. Both said congratulations. When we heard from you after that heartbreaking loss in Toronto, you were very emotional about it. Admirably so. What are the emotions running through you right now?
I think it's like uh, just I won it, but you can't
हे असे बघा, हे जसे आपण गुलाबजाम करतो तसे एकदम छान.
and I think Paper Rex deserved it in Toronto. I'm just happy that I win today.